नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. केवळ एक मिनिटं द्या आणि खात्रीशीर माहिती मिळवा. तर संपूर्ण यूट्यूबवरती अनेक व्हिडिओज व्हायरल होत आहेत. आज सकाळपासून पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्याचबरोबर काही महिला अपात्र ठरलेल्या आहेत. दहा बँकांची खाती जर यांच्यामध्ये तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. त्याचबरोबर काही महिलांच्या खात्यामध्ये या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे टाकण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारच्या खूप व्हिडिओज यूट्यूबवरती व्हायरल होत आहेत, परंतु या व्हिडिओमध्ये काहीही तथ्य नाही. कोणत्याही महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एक सुद्धा रुपया सध्या आचारसंहितेनंतर जमा करण्यात आलेला नाही आहे. हीच वास्तव्यता आहे. त्यामुळे कोणतेही निकष अजून अंमलात आणलेले नाहीत. जोपर्यंत मुख्यमंत्री शपथविधी होत नाही आहे, तर साधारणतः पाच डिसेंबरला मुख्यमंत्री शपथविधी आहे आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अकाउंटमध्ये किती पैसे जमा करायचे, एकवीसशे रुपये जमा करायचे की पंधराशे रुपये, तर या संदर्भातला निर्णय होणार आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींना एकच विनंती, अधिकृत घोषणा व्हायची वाट पहा. तर अशा प्रकारे घोषणा झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.